पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये दोन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या, न्यायासाठी साताऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर नागरिकांचा मोर्चा. समाजमनाला हादरवून सोडणारी एक बातमी समोर येत असून पुण्यातील राजगुरुनगर येथील खेडवाडा रोडवर दोन मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. यामुळे पुणे शहरासह सातारा जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत या पीडित युवतींना न्याय मिळण्यासाठी नागरिकांनी साताऱ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यात सहभागी असणाऱ्या सर्वांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
असं नका समजू, उद्या तुमच्या पण घरात पोरी आहेत, जेव्हा तुमच्या घरात असं घडेल तेव्हा तुम्ही उभा राहणार का? आज आमचा गोसावी समाजच म्हणून आम्ही का लढू? तुम्ही मराठी समाज पण लढले पाहिजे. मुलगी म्हणजे आमच्याच घरात जन्म घेते, सर्व समाजमध्ये आहे मुली.
सर्व समाज आणि सर्व एकच लँग्वेज मध्ये आपण कोणतीही एकच लँग्वेज मध्ये आहे म्हणून आपण कोणता विचार करू शकत नाही, कारण की हे सगळे लँग्वेज आपण एक भारत इंडियामध्ये राहतो.
आपल्याला जातीवाचक नाही सांगत आहे. गोसावी
इंडियामध्ये राहून जर आपण हे सगळे सहन करत असेल तर त्या सरकारचा काही फायदा नाही. सरकार एवढं चांगलं आहे की जेणेकरून मुलींना आपण न्याय द्यायला पाहिजे. A girl child is a future woman, a girl child is a future woman. Don't kill her, don't kill her. म्हणजे मुलगी आहे म्हणून आपण तिला आता एक प्रकरण असं आहे, आता हे राजगुरुमध्ये आहे म्हणून आम्ही आलो नाहीये, हे सगळ्याच मुलींसाठी आहे, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
दडवून ठेवू शकत नाही. सगळ्यांसाठी, महाराष्ट्रासाठी सांगतो आम्ही, पूर्ण ऑल महाराष्ट्रासाठी.
त्यामुळे आम्ही हा मोर्चा घेऊन आलेलो आहे आणि आमच्या या दोन चिमुकल्यांना न्याय मिळाला, त्यामुळे आम्हाला हे न्याय मिळावा म्हणूनच आम्ही हा मोर्चा घेऊन आलो आहे.
मोर्चा असा काढला की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा आरसूट करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो. आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे, आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
आरोपीला फाशी झाली पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. गोसावीला न्याय मिळाला पाहिजे.
22. आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला जर सरकारने त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे द्या, आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघतो.
गुरुनगरला जे प्रकरण घडलंय, गोसावी समाजाच्या दोन चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं, याविषयी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ या 4 दिवसापासून तालुक्यात जिल्ह्यात जन आक्रोश मोर्चाचं नियोजन चालू आहे. तरी या शासनाला विनंती आहे की या केसेसला फास्टॅग कोर्टात घेऊन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमजी यांचा नियुक्ती करावी. व तसेच आज मी बघतोय TV9 असेल, वेगवेगळे चॅनेल असेल, या चॅनेलवर या राज्यात भडकलून उठलेला विषय म्हणजे संतोष देशमुख सरपंचाचा विषय. होय, 100% संतोष देशमुख सरपंचांना न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही त्याबद्दल गोसावी समाजाकडून पण त्यांना पाठिंबा देतोय. पण मला एक सरकारला सांगायचं आहे की महत्त्वाचा विषय, दोन छोट्या चिमुकली आज त्यांचा खून केला गेला, आपलं लक्ष कुठं आहे? हा विषय तुम्ही उचलून धरताय, या विषयाला पूर्ण दाबून तुम्ही एकदम कोपऱ्यात आणून ठेवलाय. जर मी या गोसावी समाजाकडून या शासनाला अनेकदा परत परत विनंती करतोय, आमच्या समाजातल्या या भारतामध्ये कुठं कुठं गोसावी समाज आहे तिथं या शासनाने गोसावी समाजावरती अन्याय करायचा प्रयत्न केला किंवा त्यांचा विचार घेतला नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही. आणि हे जे काही विषय चालू आहे त्यावर एकच आरोपी कसा आहे, आरोपी भरपूर असतील, अजून 4, 5, 6 आरोपी 100% असतील, तरी सरकारनं त्या हॉटेल मालकाची अजून चौकशी केली नाही, त्या हॉटेल मालकाला अजून अटक केली नाही. हे जे काही विषय आहे शासनाने लवकरात दौरावर घ्यायचा आहे. आणि जे परप्रांतीय लोक या महाराष्ट्रात येतात, नीच प्रवृत्तीचे जे परप्रांतीय आहेत या महाराष्ट्रात येऊन हे जे काय खाजगी कंत्राटदार आहे त्यांना या शासनानं आळा आणावा. हे जे काय परप्रांतीय इथपर्यंत पोहोचतात त्यांची माहिती ज्या त्या एरियातल्या पोलीस स्टेशनला ठेवायची गरज आहे, ते शासनाने त्यासाठी समिती नेमवावी व बाहेरून जे परप्रांतीय येतात त्यांच्यावर आळा आणावा, ही गोसावी समाजाकडून विनंती आहे. काही नाही, सगळ्या आमच्या बहिणी आहेत.
आई बहिणी सगळ्याची सर्वांना आहे.
झालंय.
असं आम्ही का म्हणतोय, आमच्या गोसावी समाजाचं काय, आम्ही जे पाल मांडून राहणारा समाज आहे, गरीब समाज आहे, सगळ्यात खालच्या पातळीचा समाज आहे.
सगळ्यात
आम्ही गरीब आहे म्हणून तुम्हाला लायसन दिलं आहे का आमच्या समाजाच्या मुलीवर अत्याचार करायचा? आम्ही असंही म्हणत नाही की कुठल्याही समाजावर अन्याय व्हावा किंवा आमच्या व्हावा.
उद्या कलेक्टर साहेब कलेक्टरच्या खुर्चीवर बसले, त्या आरोपीला नाही माहिती तो कलेक्टर आहे का, फक्त त्याला एवढं कळतं की ती मुलगी आहे, त्याच्यावर मी अन्याय करतो आणि मी निवांत पळून जातो, निवांत राहतो, असं समजू नका. त्या कलेक्टरची जरी मुलगी असली तरी ती मुलगीच आहे.
आज आमच्या भटक्या ब प्रवर्गात येणारा मूळ सगळ्या 28 जाती ह्या सगळ्या खालच्या घरात राहतात, बरोबर आहे. ह्या 28च्या 28 जमातीला प्रत्येक वेळेला अन्यायाला फेस करावा लागतोय. ह्या आत्ताची ही पहिली घटना नाही, ह्याच्या आधीच्या अशा बऱ्याच घटना आहेत ज्याच्यामध्ये डवरी समाजाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्याची केस पोलिसांनी घेतली नाही.
बदलापूरमध्ये झाली नाही घेतली.
त्या मुलीच्या आईनं तक्रार देण्यासाठी तिथं गेल्यानंतर त्या आईला निर्वस्त्र करून तिचे फोटो काढले गेले, त्या बाईला नाही नाही त्या गोष्टीला फेस करावा लागला, तेव्हा सुद्धा त्या बाईची तक्रार घेतली गेली नाही. असंच नाही, आज ह्या आमच्या समाजातल्या ज्या गोसावी समाजातल्या ज्या दोन मुली आहेत, ह्या मुलींचं वय इतकं लहान असताना सुद्धा ह्या मुलींवर अशा प्रकारे अत्याचार झाला आणि ह्या मुलींची कुठंही पोलिसांनी असेल किंवा मीडियावाल्यांनी असेल ही गोष्ट उचलून धरली नाही. ह्या जागेवर जर दुसऱ्या कुठल्या समाजाची असती तर ही गोष्ट इतक्या जोरात उचलून धरली असती आणि ह्याचा पूर्णपणे बाजार केला असता. पण आज आमचा समाज हा गरीब असल्यामुळं ह्या समाजाकडे लक्ष दिलं जात नाही आणि हीच बाब आज सरकारला निदर्शनास आणून द्यायची आणि येणाऱ्या जो कोणी आरोपी आहे ह्याला कसल्याही परिस्थितीत फाशी ही झालीच पाहिजे.